नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडीमध्ये कोणकोणते पोषण आहार दिले जाते आणि सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण आणि मुलांना खेळण्यासाठी कोणकोणते वस्तू दिले जातात आणि मेनू कार्ड काय असते, दर दिवशी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे दर दिवशी कोणकोणते आहार दिले जातात ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. या ठिकाणी टायटल तुम्हाला दिसत असेल, अंगणवाडी मेनू महाराष्ट्रामध्ये काय दिले जाते. महाराष्ट्रातील अंगणवाड्यामध्ये बालकांच्या पोषण गरजा लक्षात घेऊन विविध प्रकारचे अन्न दिले जाते. महाराष्ट्रातील अंगणवाडी मेनूचे एक उदाहरणं दिले आहेत. खाली बघा, सोमवारी कोणकोणते पोषण आहार दिले जातात. सोमवारच्या दिवशी पोहे किंवा उपमा या दोन आहारापैकी एक आहार दिलं जातं. दुसरं आहे एक फल जसे की केळी. मंगळवारी काय दिलं जातं? मंगळवारी मूग खिचडी आणि दही हे दोन पोषण आहार दिले जाते मंगळवारी. बुधवारी भाजी आणि चपाती आणि मूगफळच्या हे दोन पोषण आहार दिले जाते बुधवारच्या दिवशी. आणि गुरुवारी बघा, गुरुवारी गुरुवारच्या दिवशी काय दिले जातात? वरण भात, दाल चावल. वरण भात जा दा दाल चावल म्हणजे एकच असतं, हे ब्रॅकेटमध्ये दिले, वरण भात दिले जाते. नंतर गोड पदार्थ जसे की खीर किंवा गूळ किंवा चणा दिले जाते. शुक्रवारी काय असते? शुक्रवारी कोणता पोषण दिला जातो, पोषण आहार दिला जातो? तर बघा, शुक्र शुक्रवारच्या दिवशी शिरा किंवा दलिया आणि दूध हे शुक्रवारी दिलं जातं. शनिवारी शनिवारच्या दिवशी कोणते आहार दिले जातात? तर बघा, थेपला, मसालेदार चपाती आणि भाजी. दुसरा आहे मोसमी फळ आणि पपई, संत्री इत्यादी कोणतंही एक फळ असेल शनिवारी दिले जातं. हे दोन पोषण आहार दिले जातात. नंतर आपल्याला खाली बघायचं, याच्यात आपल्याला मेनूनुसार आता प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये सारखाच मेनू नसेल, वेगवेगळ्या पद्धतीने असेल. कोणत्या क्षेत्रामध्ये कोणती वस कोणता पोषण आहार अवेलेबल आहे त्याच्यानुसार मेनू कार्ड तयार केलेला असतो. तर बघा, अतिरिक्त या ठिकाणी खाली माहिती दिली.
अतिरिक्त माहिती, हा मेनू उदाहरण आहे, वास्तविक मेनू जिल्ह्यानुसार बदलू शकतो. तर बघा, हा मेनू फक्त तुम्हाला उदाहरण म्हणून मी दिलं. आता प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळा मेनू कार्ड तयार केला असेल आणि त्या क्षेत्रामध्ये जे पदार्थ अवेलेबल असेल त्याच्यानुसार ते मेनू कार्ड तयार केलं असेल. दुसरा, प्रत्येक पदार्थात आवश्यक पोषण घटक आणि प्रथिने देण्याचा प्रयत्न केला जातो. विशेष दिवस किंवा या दिवशी मेनूमध्ये काही विशेष पदार्थाचा समावेश केला जातो. आता हा मेनू कार्ड कसं तयार केलं जातं मी तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी एक्सप्लेन करून दिले. तर बघा, सपोज जर आपल्या क्षेत्रामध्ये केळी अवेलेबल नसेल तर केळीच्या ठिकाणी दुसरं पदार्थ दिलं जातं, पोषण आहार दिलं जातं. दूध नसेल तर दूधच्या ठिकाणी दुसरं त्या ठिकाणी पोषण आहार दिलं जातं. असं जिल्ह्यावाईज किंवा क्षेत्रवाईज मेनू कार्ड तयार केलेला असतो. अंगणवाडीचा मेनू कार्ड जिल्ह्यावाईज किंवा क्षेत्रवाईज तयार केलेलं असतं. पुढे बघा, आता खेळणी वस्तू कोणकोणते दिले जातात अंगणवाडीमध्ये मुलांना ते आपल्याला बघायचं आहे. खेळणी वस्तू काय दिले जाते तर बघा, महाराष्ट्रातील अंगणवाड्यामध्ये लहान मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकासासाठी बघा शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकासासाठी विविध प्रकारची खेळणी वस्तू उपलब्ध करून दिल्या जातात. इथे काही सामान्य खेळणी आणि शिक्षण सामग्रीची यादी आहे जी अंगणवाडीमध्ये दिले जाते. पहिला मुद्दा आहे बघा खाली, शारीरिक विकासासाठी खेळणी. पहिला मुद्दा आहे रबर किंवा प्लास्टिकचा चेंडू दिला जातो. दुसरा आहे गोळा झुला म्हणजे रँक रँकिंग हॉर्स. तिसरा आहे जिमिंग रिंग रिंग्स आणि चौथा आहे छोटी सायकल किंवा ति तिरंगी स्कूटर आणि पाचवा आहे जमिनीवर खेळण्यासाठी मॅट्स. हे वस्तू मुलांना दिले जाते, दिला जातो. पुढे बघा, आता गणित, दुसरा मुद्दा आहे गणित आणि बुद्धी विकास खेळणी. आता काय काय वस्तू असेल गणित आणि बुद्धी विकास खेळणीसाठी तर बघा, पहिला आहे मनी मोजण्याचे साधन ॲब ॲबकस आणि दुसरा आकार मारणी खेळ शेप सॉर्टर आणि दुसरा आहे रंगीत ब्लॉक्स आणि चौथा आहे संख्या ओळखण्यासाठी खेळणी आणि पाचवा आहे पझल किंवा चित्रकोंडी. हे गणित आणि बुद्धी विकास खेळणीसाठी मुलांना दिले जाते. तिसरा आहे भाषा विकासासाठी खेळणी. आता भाषा विकासासाठी खेळणी कोणकोणती दिली जाते तर बघा, कोणकोणती वस्तू दिली जातात तर या ठिकाणी भाषा विकासासाठी खेळणे, वर्णमाला ओळखण्यासाठी कार्ड्स मराठी, हिंदी आणि इंग्रजी हे कार्ड्स दिले जातात. दुसरा चित्र असलेले पुस्तकं आणि तिसरा आहे शुद्ध लेखन बोर्ड, स्लेट आणि खडू.
चौथा छोटी रंगीत गोष्टीचे पुस्तके. एवढी वस्तू मुलांना दिले जाते, दिला जातो. चौथा मुद्दा आहे बघा, सामाजिक आणि भावनिक विकासासाठी खेळणे. आता सामाजिक आणि भावनिक विकासासाठी खेळणी कोणकोणती दिले जाते? बाहुल्या, गुडिया आणि त्याचे कपडे, छोटी भांडे जे मुलांना सामाजिक खेळामध्ये सहभागी करतात. तिसरा लहान झोपाळा. चौथा डॉक्टर सेट, किचन सेट किंवा गाडीचे सेट. पाचवा मुद्दा आहे बघा, हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे या ठिकाणी बघा, संगीत आणि कला विकासासाठी वस्तू कोणकोणती दिले जातात? तर या ठिकाणी बघा, पहिला छोटी ढोलकी, मंजिरे, बासरी आणि इतर वाद्ये. दुसरा रंगपेटी, पेंट्स, खडू आणि ड्रॉइंग पेपर्स. आणि तिसरा आहे मुलांसाठी सुरक्षित रंगबेरंगी माती, क्ले. आता या ठिकाणी आपल्याला जेवढं आपण वस्तू पाहिलं मुलांना शारीरिक आणि गणित बुद्धिमत्ता विकासासाठी आणि जे आपल्याला वस्तू दिले जातात, आता हे वस्तू बघा या ठिकाणी, हे बघायचं या ठिकाणी, हे सर्व खेळणी मुलांना विविध कौशल्य शिकवण्यासाठी आणि वापरली जातात आणि त्यांच्यातील संस संसर्गशीलता व अभ्यासाची आवड काय वाढवण्यासाठी मदत करत असते हे वस्तू. पुढे बघा, होय, अंगणवाडी केंद्रामध्ये काही ठिकाणी मुलांना कपडे दिले जातात, परंतु हे मुख्यत्वे सरकारच्या धोरणावरून आणि स्थानिक स्तरावरील योजनावर अवलंबून असते. हे लक्ष द्यायचं या ठिकाणी, स्थानिक स्तरावर योजनावर अवलंबून असते. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेवामध्ये से सेवामध्ये मुलांच्या स्वच्छता आणि आरोग्यासाठी तसेच कुटुंबातील आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन कधीकधी कपडे, गणवे गणवेश किंवा स्वेटर इत्यादी वाटप केले जाते. हा मुद्दा तुम्हाला समजला असेल. परिस्थितीनुसार आणि कौटुंबिक आर्थिक परिस्थितीनुसार लक्षात घेऊन हे कपडे वाटप केले जाते. कपड्याच्या वितरणाचे सविष्ट काय असेल? आता तीन मुद्दे दिले या ठिकाणी बघा. पहिला मुद्दा आहे गणवेश. काही ठिकाणी अंगणवाड्यामध्ये मुलांना विशिष्ट गणवेश दिला जातो जो नियमितपणे घालण्यास सांगितला जातो. दुसरा मुद्दा आहे स्वेटर आणि गरम कपडे. हिवाळ्याच्या काळात काही अंगणवाड्यामध्ये मुलांना गरम कपडे, स्वेटर, मोजे दिले जातात. तिसरा मुद्दा आहे स्वच्छता संबंधित वस्त्र. स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी रुमाल, टावेल किंवा दुसरे स्वच्छता संबंधित कपडे देखील दिला जा दिले जातात. विशेष कार्यक्रमामध्ये कपडे वाटप. आता विशेष कार्य कार्य कार्यक्रमामध्ये सुद्धा कपडे वाटप केले जातात. काही वेळा सण, राष्ट्रीय उत्सव किंवा खास कार्यक्रमाच्या वेळी मुलांना नवीन कपडे दिले जातात. कपडे वाटपाची ही सुविधा सर्व अंगणवाड्यामध्ये नसते. बघा, हे लक्षात घ्यायचं, कपडे वाटपाची सुविधा ही सर्व अंगणवाड्यामध्ये नसते. स्थानिक निधी किंवा सरकारच्या योजना किंवा आणि प्रायोजकांच्या मदतीवर हे अवलंबून असते, हे लक्षात घ्यायचं आहे. विशेष कार्यक्रमामध्ये कापड कपडे कसे वाटप करतात, तर हे कपडे वाटप स्थानिक निधी, सरकारच्या योजना असेल किंवा प्रायोजकच्या मदतीवरून हे अवलंबून असते. पुढे बघा, आता आपल्याला सकाळी नाश्ता काय दिले जातात, अंगणवाडीमध्ये काय दिले जाते सकाळी सकाळी नाश्ता. तर बघा, सकाळी नाश्ता काय दिले जातं आणि दुपारी जेवणमध्ये काय दिले जाते. महाराष्ट्रातील अंगणवाडीमध्ये सकाळच्या नाश्त्यामध्ये आणि दुपारच्या जेवणामध्ये पोषण आहार दिला जातो. हे मुलांच्या शारीरिक व मानसिक विकासाला चालना देण्यासाठी संतुलित आहारावर आधारित असते. खाली त्यांचे उदाहरणं दिले आहेत. तर बघा, सकाळी नाश्ता काय काय दिले जातं. सकाळच्या सकाळच्या नाश्त्यात साधारण हलका परंतु पौष्टिक आहार दिला जातो, जसे की पोहा. बघा, पोहा, मूग, गटा गटार, गाजर इत्यादीचा समावेश असलेला पोहा असतो. दुसरा आहे उपमा, रवा उपमा किंवा ज्वा ज्वारी बाजरीच्या उपमासोबत भाज्या. आणि तिसरा मुद्दा आहे बघा शिरा, गोड शिरा किंवा गव्हाचा हलवा. आणि चौथा मुद्दा आहे दलिया, फुटाणे किंवा खीर किंवा दूध, साखर आणि विविध धान्यापासून बनलेले आहार दिला जातो. हे केव्हा दिले जाते? सकाळच्या नाश्त्यामध्ये दिले जाते. दुपारच्या जेवणामध्ये काय काय दिलं जातं बघा. दुपारच्या जेवणामध्ये संतुलित आहार दिला जातो, ज्यात प्रथिने, कार्बोहायड्रेट्स व फॅट्स असतात. साधारणतः हे पदार्थ दिले दिले जातात दुपारच्या जेवणामध्ये. आता फर्स्ट कोणकोणते पदार्थ दिले जातात तर बघा, खिचडी, तांदूळ, डाळ, भाज्या यांची खिचडी. दुसरा वरण भात, तांदूळ आणि डाळ. तर तिसरा मुद्दा आहे चपाती आणि भाजी, पोळी भाजी आणि सोबत कधीकधी कांदा, गाजर किंवा काकडी यासारखी सलाड दिले जाते. पुढे बघा, गोड पदार्थ. तर गोड पदार्थ कधीकधी खीर, गोड शिरा किंवा गुळ चणासुद्धा दिला जातो. आणि चौ चौथा मुद्दा आहे गु गुळ चणा किंवा मुंगफळीचा लाडू अतिरिक्त पौष्टिक पौष्टिकता मिळवण्यासाठी दिला जातो. हे केव्हा दिले जातात हे पोषण आहार? तर दुपारच्या जेवणामध्ये हे पोषण आहार दिले जातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.